Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
तुमच्या घरातील लाईट बंद होणार वयोवृद्ध आजोबांना एक फोन आला. समोरच्या व्यक्तीनं त्वरित बिल भरण्यास एक मेसेज पाठवला. वीस सेकंदात आजोबांच्या खात्यातून एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये गायब झाले. आजोबांनी त्वरित याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी आजोबाचं खातं गोठवल्यानं आजोबांच्या खात्यातून गेलेले एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये त्यांना परत मिळाले.
आजोबांच्या आयुष्याची कमाई पुन्हा मिळाल्याने पोलिसांचे त्यांनी आभार मानले आहेत. KALYAN पूर्वेतील कोळसेवाडी परिसरात राहणारे सदुसष्ट वर्षीय आजोबा जयराम जाधव हे त्यांची मुलगी आणि नातीसोबत राहतात. त्यांना रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एका त्यांच्या मोबाईलवर एक फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने सांगितले की तुमच्या घराचे लाईट बिल भरलं गेलं नाही, त्वरित पैसे भरा, नाहीतर तुमचं वीज पुरवठा आत्ताच खंडित केला जाईल. घरात लहान मुलगी असल्याने जयराम जाधव हे घाबरले. लाईट नसेल तर अंधारात रात्र कशी काढणार या भीतीपोटी जाधव यांनी त्या व्यक्तीला मी पैसे आणि वीज बिल भरण्यास तयार आहे, बिल कसं भरायचं ते सांगा. समोरच्या व्यक्तीने प्रथम शंभर रुपये पाठवण्यास सांगितले. या दोघांचे संभाषण सुरू असताना जयराम जाधव यांच्या खात्यातून एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये गायब झाले. थोड्या वेळात जयराम यांना समजले की त्यांची फसवणूक झालेली आहे. या प्रकरणी जयराम यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दुसऱ्या दिवशी जयराम यांचे खाते गोठवले. खाते गोठवले गेल्याने समोरची व्यक्ती पैसे काढू शकली नाही. पुढील प्रक्रिया करून जयराम जाधव यांना पोलिसांनी त्यांचे पैसे परत केले. आयुष्याची कमाई चोरी गेली होती, ती पुन्हा मिळाल्याने जयराम जाधव यांनी पोलिसांचे आभार मानले. मात्र आपल्या फोनवर कॉल कुठून येतो, कोण मेसेज करतो, तो काय सांगतो या भूलथापांना नागरिकांनी बळी पडू नये असे आवाहन वारंवार करूनही देखील नागरिक बळी पडतात, ही दुर्दैवी बाब आहे. याकडे पोलिसांनी लक्ष वेधले आहे.
जयराम त्र्यंबक जाधव हे वयस्कग्रस्त आहेत, सदुसष्ट वर्षाचे. त्यांना एक मेसेज आला होता की त्यांच्या इलेक्ट्रिक बिल जे आहे ते पेंडिंग आहे आणि जर पेंडिंग बिल नाही भरलं तर त्यांचे इलेक्ट्रिक कनेक्शन कट करण्यात येईल आणि त्यामध्ये एक मोबाईल नंबर दिला होता. घाबरून जाऊन त्यांनी लगेच त्या मोबाईल नंबरवरती फोन केला आणि समोरच्या माणसानं दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे त्यांनी एक शंभर रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं. परंतु बोलण्यात गुंतवून ठेवून समोरच्याने वेगवेगळ्या प्रकारे ओ टी पी हस्तगत करून जवळपास एक लाख चौवेचाळीस हजार रुपये त्यांच्याकडनं त्यांच्या बँकेतून विड्रॉ केले होते. त्यांनी नॅशनल सायबर क्राईमची रिपोर्टिंग पोर्टल जे आहे त्यावरती कंप्लेंट टाकली होती. आमचे A P I Shri Darshan Patil आणि त्यांच्यासोबतच्या टीमनं त्यावरती तपास करून संबंधित पैसे जे आहे ते फ्रीज केले आणि एक लाख चाळीस हजार रुपये आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये परत आलेले आहेत. अशा प्रकारे एक लाख चाळीस हजार रुपयाचा जो फ्रॉड झाला होता त्यांच्यासोबत ते पैसे आज रिकवर झालेले आहेत आणि त्यांना देण्यात आलेले आहेत.
काय आव्हान असणार आहे नागरिकांना?
आपण अशा प्रकारच्या कुठल्याही मेसेजेसला विनाकारण रिप्लाय करू नये. बऱ्याच वेळा अशा लिंक दिल्या जातात किंवा एस एम एसमध्ये काही मोबाईल नंबर दिले जातात, हे सगळे फ्रॉडुलंट नंबर असतात, त्याच्यावरती आपण फोन करू नये. आपण जर समजा एम एस सी बीचे बिल भरायचं असेल तर ऑफिशियली ज्या ठिकाणी आप आपल्या बाजूला ऑफिस असेल त्या ठिकाणी जाऊन भरावे. विशेषतः उशिरा रात्री येणारे मेसेज यामुळं घाबरून जाऊन कुठलीही अशी कृती करू नये, जेणेकरून आपले पैसे सुरक्षित राहतील.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.